अ, नमस्कार सर्वांचं, ग्राउंड रिपोर्ट या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आज आपण दोनशे चौपन्न माळशिरस विधानसभा या कार्यक्षेत्रामध्ये आलेलो आहे. नातेपुते जे अतिशय मोठी नावाजलेली बाजारपेठ आहे, मोठं गाव आहे आणि मोठं मतदान असलेल्या या गावामध्ये आपण आलेलो आहे. मतदारांचा कौल कोणाच्या बाजूने आहे? या ठिकाणी राम सातपुते विरुद्ध उत्तमराव जानकर असा थेट सामना होतोय. भाजप विरुद्ध शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये सामना होतोय. इथल्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया काय आहेत, मतदारांचा कौल काय, हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. एक पानटपरी आहे सुनील पान शॉप, नितीन पिसे यांची. अ, या ठिकाणी काही बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अ, उभा राहा साहेब, उभा राहायला काय अडचण नाही ना? बरं, कुणाचा दबाव नाही ना आपल्यावर?
काय नाही, काय नाही, बोला. काय नाही, काय दबावायचा विषय.
बरं बरं. अ, आपण नातेपुतेचेच का?
मी नातेपुतेचाच खुद्द.
काय नाव आपलं?
संतोष जीवराज उराडे.
संतोष वराडे. बरं बरं बरं.
संतोष उराडे.
काय म्हणताय नातेपुते?
नातेपुते जोरात आहे की.
जोरात? कोणाच्या बाजूने?
जोरात आहे. हा, उत्तमराव जानकर.
का?
का का शरद पवार गट छान आहे. जानकर साहेब मागच्या वेळेस पण पाच वर्षे लढले. थोड्या ह्याच्या मोहिते पाटलाचा साथ नसताना सुद्धा त्यांनी मोठा संघर्ष केला होता, थोड्या मतासाठी गेले होते. ह्यावेळेस मोहिते पाटलाची साथ आहे, त्याच्यामुळं जानकर साहेब निवडून शंभर टक्के येणार आहे.
पण इकडं तर राम सातपुते काम केलंय म्हणतात.
अहो काम केले, काय केलं, काय रोडवरची लाईटी बसवली, रस्ते झालं म्हणजे काम झालं वय ती त्याला त्याला काम म्हणते ते वय.
ते मोहिते पाटील गट आणि उत्तम जानकर गट एवढ्या वर्ष लढले, आता एकत्र आलेत.
एकत्र आल्यामुळे सगळे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत, काही सुद्धा अडचण नाही कुठं सुद्धा.
खाली कार्यकर्ते एकत्र आलेत का? बर, का सत्तर हजाराचं लीड मिळालं होतं लोकसभेला, यावेळी तसं लीड आहे का?
हां, अहो त्याच्यापेक्षा जास्त.
बर बर बर. काय मुद्दे आहेत या नातेपुतेकरांच्या? समस्या काय आहेत इथं, अडचणी काय आहेत?
ह्या नातेपुत्याच्या समस्या भरपूर आहेत, त्या आता समस्या जानकर साहेब आता निवडून आल्यानंतर सोडवणारच आहेत. आता ह्यावेळेस काही अडचण येणार नाही.
अजून या ठिकाणी म्हणलं जात आहे की उत्तम जानकरांचा प्रचार जो आहे ते या भागात मागं पडला आहे, हे गाव लीडला आहे, ते गाव लीडला आहे, असा प्रचार केला जातोय भाजपमार्फत, त्याबद्दल काय म्हणायचं आहे?
अहो ते म्हणायला बोलायला वेगळं आहे, करायला वेगळं आहे. ते बोलणार की आता त्यांची पडती बाजू आहे म्हणल्यावर ती नुसते म्हणणार आमचं लय जोरात आहे, भाजपचा लय जोरात आहे, जोरात आहे. पण आमचं काय जानकर साहेब ते आम्हाला माहिती आहे ना, आम्ही करतोय स्वतः त्यांचा प्रचार.
लाडकी बहीण सगळीकडे फिरवली जाते, बऱ्याच गावातनी लाडक्या बहिणींना फिरवलं जातं आहे, त्याबद्दल?
काय त्या लाडक्या बहिणीचं पंधराशे घेतलं, आमच्या बोकांडी पंचवीसशे बसले ती. या तेलाचा डबा बावीसशे रुपयाला केलाय, काय करत ती?
म्हणजे महागाई भाजपनं खूप वाढवली.
अहो भरपूर बा भाजपनं महागाई वाढवली आहे. गॅस आहे, तेल आहे, बाकी किराणा आहे, सगळं आहे. काय स्वस्त ठेवलं? प्रत्येक गोष्टीला जी एस टी आहे. बोलायसुद्धा आता तुमच्याबरोबर बोलतो तरी जी एस टी आहे.
तुमचा व्यवसाय काय?
माझा पान दुकानचा व्यवसाय आहे.
बरं, गिराईक कसं असते आता सध्या?
आता थोडं मंदी पडली या जी एस टीमुळं, सगळी महागाईमुळं.
बरं, अजूनही काही बांधव आहेत नातेपुत्यातले, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांची मतं जाणून घेणार आहोत. आपला काय परिचय?
माझं नाव वैजनाथ ठवरे सर. मी खुडूस गावचा आहे. थोडं कामानिमित्त नातेपुते या ठिकाणी आलो होतो.
बर, मोठी बाजारपेठ आहे, आजूबाजूचे बरीच गावं जोडलेली आहेत. या ठिकाणी काय मतदारांचा कौल आहे?
या ठिकाणी मतदारांचा कौल हा तुतारीच्या बाजूने जोरात आहे. साधारणतः माळशिरसचा वरचा
का बरं तुतारी? मागच्या वेळेस तर तुम्ही कमळाला दिलं होतं.
मागच्या वेळेस कमळाला दिलं होतं, भाजपानं विकासाच्या नावावरती मतदान मागितलं, पण पाहिजे तसा विकास केलेला नाही आहे आणि रस्ते करणं किंवा दिव्यावरती लाईट लावणं हा विकास होत नाही आहे.
बर,
त्यामुळं विकासाचं राजकारण भाजप म्हणतं, पण भाजपानं पूर्ण महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राजकारण केलं, जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळं महाराष्ट्र हा शिव शाहू फुले आंबेडकर यांना मानणारा आहे आणि त्यामुळं या ठिकाणी तुतारीचा जोर आहे चांगला.
तुतारीचा जोर आहे. या, त्या ठिकाणी मोहिते पाटलांनी एक घोषणा केलेली आहे अकलूजमधनं, एक लाखाच्या पुढं लीड दिलं जाईल, ते शक्य आहे का?
निश्चितपणे एक लाखापेक्षा जास्त मतांनी उत्तमराव जानकर साहेब निवडून येतील.
उत्तमराव जानकरांनी ब- जवळपास तेहतीस वर्ष संघर्ष केला, त्यांना यावर्षी यश मिळेल असं तुम्हाला वाटतंय का? कारण की अनेक गावांमध्ये असा अपप्रचार आहे, प्रोपगंडा केला जातोय की उत्तमराव जानकरांना जसं लोकसभेला लीड मिळाल तसं यावेळी लीड मिळणार नाही किंवा घासून होईल असं बोललं जातंय.
हा प्रोपगेंडा हा विरोधक विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळं हे विरोधक खोट्या प्रकारच्या व्हिडिओ क्लिप तयार करणं, पाठवणं या माध्यमातून करत आहेत. पण आज ग्रा ग्रामीण भागामध्ये जर ग्राउंड लेवलला पाहिलं तर उत्तमराव जानकरांनी जवळ साधारणतः तीस वर्षापासून संघर्ष केलेला आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी मोहिते पाटील गट असेल किंवा चेअरमन गट असेल, हे दोन्ही गट एकत्र आलेले आहेत आणि एकत्र येऊन एकजुटीनं काम करत आहेत. साधारणतः जर विचार केला तर या भागामध्ये
बरं, आमदार कोण होईल?
उत्तमराव जानकर एक लाखापेक्षा जास्त मतांचं लीड आहे.
कितीचं लीड राहील? नातेपुतेकर काय म्हणतायत?
नातेपुतेकरांचा कौल हा ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मतदान हे चेअरमनच्या बाजूने होईल.
तुम्ही बोलणार आहे का? काय नाव आपलं?
शिवदास माने गुरसाळे.
गुरसाळे. बरं, काय परिस्थिती आहे नातेपुत्यात?
ना त्याच्यात उत्तम जानकरला चांगली प्रतिसाद आहे, कारण स्थानिक लेवलची मा इथं लो जास्त लोक आहेत त्यांच्या बाजूला.
तुम्ही काय शेतकरी आहे का काय?
शेतकरी शेतकरी
सध्या दुधाचे दर जे आहेत ते पडलेले आहेत, आपण बघतोय दुग्ध उत्पादक अडचणीत आहेत, शेतकरी अडचणीत आहे.
तुझं तर हे नुसतं भाजप काय करतंय माहिती आहे का, नुसते बोलतापा देतंय. रेग्युलरली पीक कर्ज म्हणले आम्ही मग देतो तुम्हाला, अजून कोणाला पीक कर्ज रेग्युलर आलं नाही आम्हाला अजून बँक ऑफ इंडियात. दोनशे अडुसष्ट लोक आमची बँक ऑफ इंडियात पीक कर्ज राहिली त्या, आणि काय यांचं यांच्या विश्वास याचा
बर, मक्याचे दर पडलेले आहेत, त्याबद्दल काय म्हणायचं तुम्हाला?
अरे काय कशालाच हमी भाव नाही कुठल्या पिकाला, काय नाही, नुसतं भाजप नुसतं घोषणा करतंय आणि दुसरं काय देत नाही आणि काय नाही.
शेतकऱ्यांच्या तर जाहिराती जोरात चालू आहेत.
शेतकऱ्याच्या बाजूनं कुणीच येणार हो कुठं आत्तापर्यंत कुणाला पवारसाहेब आत्तापर्यंत शेतकऱ्याच्या बाजून आहे, तर त्याच्यामुळे त्यांच्याकडे सहानुभूती चांगली आहे.
बर,
आणि मोहिते पाटील आणि जानकर साहेब एक झाले, ते पहिली विरोधक होते, पण आता एक झाल्यामुळे लिडिंग चांगलं राहणार, चांगलं विकास आहे मोहिते पाटला तिथं या भागात.
त्या ठिकाणी आपण बघतोय मोहिते पाटील आणि <clears throat> उत्तमराव जानकर एकत्र येण्यानं गावखेड्यामध्ये जे लोकसभेला निवडणुकीला अ, मतदान झालं त्या पद्धतीने काही मतात फरक राहील, तेवढंच राहील का कमी जास्ती?
हा, कमी जास्त होईल बरं का. जे आता मोहिते पाटलाच्या मागे जास्त लोक या भागातली, आमच्या मोहिते पाटलाच्या मागे जास्त लोक आहेत आणि उत्तमराव दोघं एक झाल्यामुळं निश्चित चांगला फायदा होईल.
अच्छा, ज- शेतकऱ्यांचे जे काय मुख्य समस्या आहेत अजून आपल्याला काय वाटतंय?
अहो का असं कुठलं काय रेग्युलर भाव देत नाही ती, कुठलं काय देत नाही ती. नुसतं पीक कर्जाची घोषणा केली पण अजून पीक कर्ज आलंच नाही, बँक ऑफ इंडियासुद्धा आलं नाही.
पण अ, एका बाजूला मोठमोठ्या घोषणा चालू आहेत, लाडक्या बहिणीच्या आहेत, त्याच्यानंतर शेतकऱ्याच्या खात्यावरती सन्मान निधीचे पैसे असतील, त्याच्यानंतर शेतकऱ्यांना कर्ज,
काय जी एस टीचं पैसे गोळा करायचं इकडे द्यायचे, तर दुसरं काय आहे उद्योग सुचत
म्हणजे एका बाजूला द्यायचं दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला केशातनं काढायचं.
काय राहायचं, असं काम करा चालू आहे यांचं.
शेतकरी प्रचंड नाराज आहेत का?
लय भयान नाराज आहेत शेतकरी, भयान अडचणीत आहेत.
ज्या पद्धतीनं लोकसभेला लोकांनी राग व्यक्त केला तसाच विधानसभेला होईल असं वाटतंय?
होईल, नक्की होईल.
बरं, या नातेपुत्यातनं किती मतदान कोणाला होईल?
ऐंशी टक्के तरी कमीत कमी जानकर साहेबाला होईल.
ऐंशी टक्के जानकरांना. पुढचा आमदार कोण होईल?
जानकर साहेबच होणार.
नक्कीच तुम्ही बोलणार आहेत. आपण बघूया या ठिकाणी नातेपुतेमध्ये आपण आलेलो आहोत. आपला या ठिकाणी अजून एक बांधव आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. आपला परिचय?
मी सचिन गोरख दुधाळ, राहणार नातेपुते.
नातेपुतेचेच आहेत.
हो, नाते.
काय आपला व्यवसाय?
व्यवसाय शेतीच.
शेती. बर, या नातेपुते परिसरातला सध्या मूड काय आहे?
मूडच काय आता काय सगळ्या तालुक्याला माहीत आहे, तालुक्याचं वारं फिरलेलं आहे आणि मोहिते पाटील आणि जानकर साहेबांचं ठरलेलं आहे.
बर,
त्यामुळं काय तर काही सांगितलं जनतेला सांग मतदारांचं काय तर जनतेला माहीत आहे ना, एक तेहतीस वर्षाचा संघर्ष संपतोय आणि समाजाला तेहतीस वर्षातून एक नेतृत्व तयार होतंय.
पण मतदारांचं काय ठरलंय?
त्यामुळे सगळ्या समाजाचं आणि सगळ्या गावकऱ्यांचं म्हणणं, तालुक्याचं तालुकावासियांचं म्हणणं आहे बाबा चेअरमन आमदार व्हावं हीच.
बर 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 या ठिकाणी भाजप महायुतीनं धनगर मराठा आरक्षणाबाबत बोललो होतं, आपल्या बाबतीमध्ये दोन्ही आश्वासनं पूर्ण केलेत असं वाटतंय का?
नाही ना, घोर फसवणूक केली बी जे पीनं.
बर, आपण कुठल्या समाजाचे?
आम्ही धनगर समाजातले.
धनगर समाजाला या ठिकाणी महायुतीनं भाजपनं फसवलं असं वाटतंय का?
हो, शंभर टक्के फसवले.
कोणत्या कोणत्या बाबतीत?
सगळं आरक्षणाच्या बाबतीत असेल, विकास निधीच्या बाबतीत असेल, की हजार कोटी काय ते वीस हजार कोटी देतो म्हणले, हा वीस हजार कोटी तरतूद करते म्हणले, त्याच्यात काय केलं नाही. म्हणजे सगळं टोटल समाजाचा, मराठा समाज असेल किंवा धनगर समाज असेल किंवा अजून अनेक समाज असतील, या सगळ्यांचा भ्रमनिराश केलेला आहे यांनी.
बरं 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 नातेपुतेकरांचं काय म्हणणं आहे?
नातेपुतेकरांचं म्हणणं काय बाबा, आता हाय तर सगळ्यांनाच सांगितलेलं आहे.
ना इथं राम सातपुते तर इथंच राहतात नातेपुतेमध्ये,
राहून काय करता, राहिलं म्हणून काय विकास होतो का?
कामं केलेत म्हणतात.
कुठं कामं केलेत,
आता सगळीकडे तर त्यांची जाहिरात जोरात चालू आहे.
कुठं दिस जाहिरात आहेच की, मग जाहिरात आहेच की, जाहिरातीसाठी तर काम त्यांनी दाखवले ना.
त्यांचं म्हणणं आहे की जातीवाद करू नका, काम बघा, कामावर मत द्या.
नाही, गेल्या बारीनं कसं झालं, मोहिते पाटील असल्यामुळे त्यांना ही झालं, एका रात्रीत आमदार केलं. आता ती परिस्थिती नाही ना त्यांची.
मोहिते पाटलांनी एक घोषणा केली, बीडचं पार्सल रात्रीत निवडून आणलं, रात्रीत पाठवणार.
शंभर टक्के
मतदारांचं तसं मत आहे का?
शंभर टक्के तीच मत आहे ना.
विधानसभेला कोणते कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत?
नाही तर काय, गावचा विकास महत्त्वाचा आहे, हा सगळ्यात मोठा विषय आहे ना.
काय वाटतात नातेपुत्यामध्ये कुठल्या कुठल्या समस्या आहेत, अडचणी आहेत, कामं होणं बाकी आहे?
नाही, आता सध्या आमच्या नातेपुत्यात तर भरपूर कामं केलेले आहेत. कामं म्हणजे आमच्या नगरपंचायतच्या मार्फत भरपूर कामं झालेले आहेत. आमचे मामासाहेब पांढरे असतील, माऊली पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली भरपूर कामं झालेले आहेत.
बरं, तर पुढचा आमदार कोण होईल असं वाटतं तुम्हाला?
उत्तमराव जानकर होणार ना.
उत्तमराव जानकर. तर बघू शकतो आपण बऱ्याच मतदारांच्या आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. अजून कोणी या ठिकाणी बांधव आहेत आपले नातेपुतेकर, त्यांच्याशी आपण चर्चा करतो आहोत. बोलणार आहेत का?
हो
अच्छा, नातेपुतेचेच का?
हो ना सागर बी चुकले.
काय नाव आपलं? बेचोकले साहेब, कुठं राहता?
नातेपुत्याचा
काय व्यवसाय काय आपला?
व्यवसाय माझा गाडीचा व्यवसाय आहे.
कसले ट्रान्सपोर्ट?
हां
अरे वा, काय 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 वाहता येत ना, काय वाहतूक करता?
हां नाही नाही माझी गाडीचा म्हणजे फोर व्हीलर आपल्या भाडोत्री असते त्या.
भाड्यानं देता. बरं, नातेपुतेमध्ये नातेपुतेकरांचं काय मत आहे विधानसभेला सांगू शकता ना? काय दबाव नाही ना?
नाही ना, दबावाचा काय विषय येतच नाही. गेल्या बारीने नातेपुतेकरांनी उत्तमराव जानकर साहेबांना नऊशे ते हजार मताचं लीड दिलं आहे.
हां,
नऊशे ते हजार मताचं लीड दिलं आहे.
बर,
त्यामुळं ह्या वर्षीसुद्धा चेअरमन साहेब नक्कीच आमदार होणार, काहीच त्यात शंका नाही.
ओके. नातेपुतेकरांचा कौल चेअरमनच्या बाजूने, किती टक्के मतदान होईल त्यांना?
चेअरमन साहेब माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढे निवडून येणार आहेत.
पण इथं तर राम सातपुतेनं काम चांगलं केलं म्हणतात नातेपुतेमध्ये.
सध्या भाजपचं एकच आहे टेंडरशी वापरतात की सोशल मीडिया. सोशल मीडियापेक्षा ग्राउंड लेवलला खूप महत्त्वाचं काम आहे, लक्षात घ्या.
अच्छा,
आणि चेअरमन साहेबांनी गेले तीस चाळीस वर्ष इथल्या सामान्य जनतेसाठी, गोरगरिबांसाठी त्यांनी रस्त्यावर उतरून संघर्ष केला आहे.
ओके.
ही जनता कधीच विसरणार नाही. तुम्ही
मोहिते पाटील जानकर गट एकत्र येण्यानं मोठ्या फरकानं, लाखाच्या फरकाने त्यांनी घोषणा केली, ती शक्य होईल?
शंभर टक्के बाळदादाचा आज तागायचा इतिहास आहे की त्यांनी केलेली घोषणा कधी चुकलेली नाही.
नक्की. तर आपण बघू शकता नातेपुतेमध्ये आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. अजून कोण बांधव आहेत का? गाडी एक थांबलेली आहे, बोलणार आहेत का बघूया आपण त्या बांधवांचं. बोलताय का साहेब? बोलायचं आहे? प्रतिक्रिया काय? कोण आमदार होणार? काय बांधव प्रतिक्रिया द्यायला या ठिकाणी तयार नाहीत. आपण बघतोय की नातेपुतेमध्ये जेवढे बांधव आपल्याला भेटलेले आहेत त्या बहुतांशी सर्वांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जे आहेत ते महाविकास आघाडीचे उमेदवार उत्तमराव जानकर यांच्याच बाजूनं मेजॉरिटी कौल नातेपुतेकरांचा आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. आपण पुढच्या ठिकाणी जाणार आहोत, तत्पूर्वी ही परिस्थिती जी आहे ती अनेक गावामध्ये जिथे जिथं आपण जातोय सत्तर ऐंशी टक्के कौल जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूनं उत्तमराव जानकर यांच्या बाजूनं जाताना दिसतोय. या ग्राउंड रिपोर्टमध्ये एक प्रकर्षानं बाजू महायुतीच्या बाबतीमध्ये रोष जो लोकसभेला होता तोच विधानसभेला देखील पुढे तशाच पद्धतीनं चालू असल्याचं आपल्याला दिसून येतंय. पुढच्या कार्यक्रमामध्ये आपण पुढच्या गावामध्ये ग्राउंड रिपोर्टसाठी जाणार आहोत. तो तास आपल्या सगळ्यांची या कार्यक्रमामध्ये रजा घेतो. धन्यवाद.